मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
जायचा मारुती कंस्ट्रक्शन अँड डेव्हलपरचे संचालक तथा जायचा मारुती मंदिर समितीचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजुरकर हे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा मधून उमेदवारी करीत आहेत. आज सकाळी श्री जायचा मारुती मंदिरात राजमाता मासाहेब जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांना अभिवादन करून प्रचार रॅलीचा प्रारंभ करण्यात आला. जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असा विश्वास पोपटराव जेजुरकर यांनी व्यक्त केला. तर आम्हाला आपलंच घर भरणारे नेते नको, आम्ही आमचा सर्वसामान्य माणूस पोपटराव जेजुरकर निवडला असल्याचे नागरिकांनी यावेळी सांगितले. प्रभाग क्रमांक दहा मधील श्री जायचा मारुती मंदिरापासून ते राधाकृष्ण नगर, विश्वासनगर, अशोकनगरसह संपूर्ण प्रभागात रॅली काढत नागरिकांच्या भेटी घेऊन आपल्या जोरदार प्रचाराला पोपटराव जेजुरकर यांनी प्रारंभ केला आहे.
दादा लक्ष राहू द्या. मी पोपटराव जेजुरकर ते काँग्रेस पार्टीकडून उभा आहे. घड्याळ माझी निशाणी आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे, मला एक मत देऊन विजयी करा भरघोस मतांनी, एवढीच विनंती करतो. आणि मी प्रभागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहीन ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय मुद्दे घेऊन जाणार आहे आपण अ, प- प्रभागातले काय काय मुद्दे घेऊन जाणार आहे?
सध्या आपल्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर रस्त्याची समस्या आहे. त्याच्यानंतर गार्डन बघितलं आपण तर ते अस्वच्छ आहे एकदम. त्याच्यानंतर नाना नानी पार्क झालं पाहिजे, लहान मुलांना खेळण्यासाठी चांगलं गार्डन झालं पाहिजे. अशा सर्व भरपूर समस्या आहेत का ज्या नागरिकांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असतात. त्या समस्या निवारण करेन मी आल्यानंतर व सर्व नागरिकांना एकच विनंती करेल का भूल थापणला बळी पडू नका, कारण लोकांनी खूप तुम्हाला आम्हाला मी पंचवीस वर्षापासून कार्यकर्ता आहे, पण आता ह्याच वेळेस मला नागरिकांनी सांगितलं की या वेळेस तुमचं जो पंचवीस वर्षाचं कार्य आहे तर तुम्ही या वेळेस उभं राहा, आम्ही तुम्हाला भरघोस मतांनी निवडून देऊ. त्याशिवाय मी उभा आहे. तरी सर्वांना विनंती, एकदा मत द्या आणि निवडून द्या. मी बघा विकास केल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. जय बजरंग.
नाना जेजुरकर हे असे उमेदवार आहेत. हा जो समाज मागे दिसतोय त्यांच्या, तर हा फक्त नगर किंवा समाज नसून हा त्यांचा परिवार आहे आणि प्रत्येक परिवाराला एक कुटुंब प्रमुखाची गरज असते आणि जसं हक्काने आपण आपल्या कुटुंबातील समस्या कुटुंब प्रमुखाला सांगू शकतो, तशीच ही व्यक्ती आणि हा नेता आहे. म्हणून माझंही म्हणणं असं आहे की प्रचंड बहुमतांनी नानांना विजयी करा आणि त्यांची साथ आपल्याला आयुष्यभर होती, आधीपासून होती आणि यानंतर आपलं काम आहे. आता त्यांनी आत्तापर्यंत आपले सगळे कामं केली, आपल्या हाकेच्या अंतरावर होते. जसं हे भाऊ म्हणत होते, आपण हाक मारली की ते लगेच येऊन आणि आपले प्रत्येक काम आणि प्रत्येक समस्या सोडवत होते. तसेच इथून पुढेही आपली आता त्यांना गरज आहे, त्याच्यामुळे सर्वांनी त्यांना साथ द्या. धार्मिक कार्य असो, आध्यात्मिक असो, मोठे मोठे संत महंत, मोठमोठे कीर्तनकार आत्तापर्यंत इथे खूप आले आणि सप्त्याला ज्याप्रमाणे प्रतिसाद दिला, जशी गर्दी केली, तशा गर्दीची आता त्यांना खरंच गरज आहे आणि ती तुम्ही प्रतिसाद त्यांना द्या आणि साथ द्या आणि त्यांना प्रचंड बहुमतांनी विजय करा. बस एवढंच सांगेन.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.